नमस्कार, आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत खुशखबर, खुशखबर, खुशखबर. त्वरा करा आणि आताच आपला प्रवेश निश्चित करा. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत मान्यताप्राप्त अभ्यास केंद्र, किसान शिक्षण प्रसारक मंडळ हडोळतीद्वारा संचलित कर्मयोगी तुळशीराम पवार महाविद्यालय, हडोळती, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ कर्मयोगी तुळशीराम पवार महाविद्यालयामध्ये BA, B.Lib व MA द्वितीय वर्षासाठी मराठी, हिंदी, अर्थशास्त्र, लोकप्रशासन, इतिहास प्रवेश देणे चालू आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 वर्षामध्ये एक वर्षात बीलिबची डिग्री करा आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेवर ग्रंथपालाची नोकरी मिळवा. यासाठी संपर्क करा प्राचार्य तथा केंद्रप्रमुख डॉक्टर बच्चेवार DD, mobile number 9422170542. केंद्र संयोजक डॉक्टर शिळे GK, mobile number 9921155260. केंद्र सहाय्यक प्राध्यापक श्याम V Pawar, mobile number 9421449716. तर आता वाट कसली पाहताय? चला तर मग सुवर्ण संधीचा लाभ घ्या आणि आपला प्रवेश निश्चित करा. धन्यवाद.